मायभूमी न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
कातरखटाव येथे पहाटे 4च्या सुमारास अज्ञात चोरट्यांनी किराणा दुकान, मोबाईल शॉपी या दोन दुकानाचे शटरचे कुलूप तोडून 9,000 रुपयांचा ऐवज लंपास केल्याची फिर्याद कातरखटाव येथील विक्रम छगन बागल वय 39 यांनी वडूज पोलीस ठाण्यात दिली. या प्रकरणी 12 तासाच्या 3 चोरट्यांना जेरबंद करण्यात पोलिसांना यश आले. याबाबत पोलीस स्थानकातून मिळालेली माहिती अशी की कातरखटाव गावच्या मोक्याच्या बस स्थानक ठिकाणी पहाटे 4च्या दरम्यान विक्रम छगन बागल यांच्या परिवार मोबाईल शॉपी दुकानाचे कुलूप तोडून दुकानातील 4,000ची रोकड, 3,400 रुपयांचे आयटेल कंपनीचे 2 आणि 1,600 रुपयांचे हॅमर कंपनीचे 2 स्मार्ट वॉच घड्याळे, तर दुसरीकडे सोमनाथ देवकर यांच्या किराणा माल दुकानातून 700 चिल्लर असा एकूण 9,700 रुपयांचा मुद्देमाल चोरट्यांनी लंपास केलाय. कातरखटाव पासून 10 किलोमीटर अंतरावर असलेल्या पडळ या गावात याच रात्री चोरट्यांनी वस्तीवरील घरं फोडण्याचा चोरीचा प्रयत्न केला, परंतु वस्तीवरील घरातील लोक जागे झाल्यामुळे चोरीचा प्रयत्न फसला गेला. हा हा म्हणता सारं गाव जागं झाल्यामुळे चोरांची पळताभुई थोडीच झाली. अंधाराचा फायदा घेऊन चोरांनी पलायन केलं. या घटनेची खबर मिळताच वडूज पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक घनश्याम सोनवणे यांनी कातरखटाव पडळ या घटनास्थळाला भेट देऊन CCTV footage मदतीने 12 तासाच्या आत 3 जणांना ताब्यात घेतले असून त्यांनी या घटनेची कबुली जबाब दिलाय. API Amol Mane, PSI Anil Shinde, police हवालदार Prashant Patil, police constable Kundalik Katare, police constable Daryaba Narale, police constable Pushkar Jadhav, police constable Ajay Bhosale, Gajanan Waghmare, Ganesh Sirkule, महिला पोलीस मेघा जगताप यांनी धडाकेबाज कारवाई केली. या गुन्ह्याची माहिती पोलीस पाटील घनश्याम पोरे यांनी वेळीच पोलीस स्टेशनला दिली. पुढील तपास पोलीस निरीक्षक घनश्याम सोनवणे करीत आहेत.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी मायभूमी न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.